काय ऑर्डर करायचं काकी?
इकडे ना चिकन फूड पण चांगलं मिळतंय, चिकन मटनही चांगलं मिळतंय. अगं मेनू कार्ड राहू दे, ह्यांच्याकडे ना दीडशे रुपयावाली थाळी खूप छान आहे.
हो का?
हां, चिकन थाळी ते आपण ऑर्डर करूया.
दादा, ती दीडशे वाली थाळी आहे ना चिकनची, तीच द्या.
ओके, ठीक आहे. ठेव समोर. हे आमची एकशे पन्नास रुपये चिकन थाळी स्पेशल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चिकन फ्राय भेटू शकतं, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, आळणी सूप, सोलकढी, इंद्रा राईस, भाकरी, रोटी, चपाती कोणतं पण तुम्ही घेऊ शकता. बॉईल अंडा पण भेटू शकतो तुम्हाला.
हां हां
तुम्हाला ह्याच्या ह्याच्यामध्ये राईस आणि रोटी तुम्हाला अनलिमिटेड अनलिमिटेड भेटू शकते. तुम्ही काय काय प्रॉब्लेम होऊ नका याचा.
ओके.
या ना मग आमच्या ग्रँड मल्हार हॉटेलला.
फक्त दीडशे रुपयामध्ये चिकन थाळी खायला.
एकच नंबर.
वाव, कोल्हापूरची आठवण झाली. पांढरा रस्सा खूप छान आहे.
आईला कोल्हापुरी तांबडा रस्सा लय भारी आहे.